नंदुरबार येथील जयेश वळवी हत्या प्रकरणी समस्त आदिवासी समुदायामार्फत मूक मोर्चाला हजारो आदिवासी समाज बांधवांनी काळे कपडे परिधान करून निषेध करीत नोंदवला सहभाग. नंदुरबार येथील सिंधी कॉलनी येथे 16 तारखेला झालेल्या हल्ल्यात जयेश वळवी गंभीर जखमी झाले होते. त्यांच्या उपचारादरम्यान मृत्यू झाल्याने नंदुरबार जिल्ह्यातील समस्त आदिवासी समुदायामार्फत मूक मोर्चा आज 12 वाजेच्या सुमारास काढण्यात आला. मोर्चात जिल्ह्यातील हजारो आदिवासी बांधव सहभागी झाले होते आणि त्यात विशेषतः पुरुषांसह महिलांचा लक्षणीय सहभाग होता. यावेळी मोर्चाकारांच्या हातात जयेश वळवी यांचे फोटो असलेले पोस्टर तसेच श्रद्धांजली देणारे बॅनर होते. मूक मोर्चाला नेहरू पुतळ्यापासून गांधी पुतळा, महाराष्ट्र व्यायामशाळा, सोनारखुंट, जयेश वळवी यांच्या घराजवळून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा, नवापूर चौफुली मार्गे जिल्हाधिकारी कार्यालय येथे मोर्चाचा समारोप करण्यात आला. यावेळी जयेश वळवी यांच्या घराजवळ सामूहिक श्रद्धांजली अर्पण करण्यात आली. मोर्चेत विविध आदिवासी संघटनांचे पदाधिकाऱ्यांसह सामाजिक संघटना तसेच विविध पक्षाचे पदाधिकारी उपस्थित होते. दरम्यान शहर बंद होते. व्यावसायिकांनी आपापली प्रतिष्ठाने बंद ठेवली होती. त्यामुळे शुकशुकाट दिसून आला. विविध संघटनांच्या आवाहनाला व्यापाऱ्यांनी बंदला प्रतिसाद दिल्यामुळे संघटनेने आभार मानले. यावेळी शहरात ठिकठिकाणी पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आला होता. मोर्चेदरम्यान निषेध व्यक्त करण्यासाठी अनेक महिला व पुरुषांनी काळे कपडे परिधान केले होते. जयेश वळवी यांना श्रद्धांजली देणारे बॅनर मोठ्या प्रमाणात दिसून आले. आरोपींना फाशीची शिक्षा व्हावी यासह विविध मागण्या करण्यात आल्या आहेत. जिल्ह्यातील समस्त आदिवासी समाज बांधव तसेच विविध संघटनांचे पदाधिकारी मोर्चात सहभागी झाले होते.